अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र पोलीसतर्फे राबवण्यात येणाऱ्या रेझिंग डे निमित्त ठाणे नगर पोलीस स्टेशन येथे स्कूलचे विद्यार्थ्यांची भेट. ठाणे नगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख, विभागीय संपादक योगेश नवगिरे, Active Marathi News, Thane.
Police स्थापना वर्धापन दिन हा आपण 2 जानेवारी रोजी साजरा करतो. 2 जानेवारीपासून एक आठवडा पूर्ण माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये जे शाळकरी मुलं आहेत शाळा कॉलेजमध्ये, त्यांना पोलीस स्टेशनविषयी माहिती, त्याचबरोबर वाहतुकीचे नियम. आता सध्या नागरिकांसमोरचं सगळ्यात मोठं म्हणजे कर्तव्य हे आहे की वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळले पाहिजेत. आपण पाहतो की वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे किती वाहतूक कोंडी होते. त्यामुळे समाजातील विविध घटकांना अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात. ॲम्ब्युलन्सला रस्ता मिळत नाही, कोणाला काही इमर्जन्सी काम असतं, वेळेवर पोहोचू शकत नाही. ते सर्व नागरिकांनी जर वाहतुकीचे नियम पाळले तर त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत राहण्यास आणि पोलिसांना मदत होण्यास निश्चित मदत होईल. आणि आजचे जे विद्यार्थी आहेत ते उद्याचे नागरिक आहेत आणि त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी म्हणून पोलिसातर्फे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये अंमली पदार्थाविषयी मुलांना माहिती देण्यात येते. त्याचबरोबर सायबर क्राईम आहेत त्याविषयी माहिती देण्यात येते. त्याचबरोबर आमचे अनैतिक वाहतूक, <clears throat> मानवी वाहतूक संबंधाने माहिती देण्यात येते. त्याचबरोबर वेगवेगळे विषय आहेत. पोलीस स्टेशनला भेट, यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये काय काम चालतं, कशा पद्धतीने काम चालतं याबद्दल या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या शाळेतील मुलांना तसेच नागरिकांना या ठिकाणी माहिती देणार आहोत. त्याचबरोबर आमच्या पोलीस मुख्यालयावर तिथे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. त्या ठिकाणी दररोज सकाळी आणि दुपारच्या सत्रामध्ये वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आम्ही बोलवतो आणि त्यांना पोलिसांच्या कामकाजाविषयी माहिती देतो आणि पोलिसांच्या कामाविषयी लोकांना माहिती व्हावी, जनतेमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, पोलिसाच्या प्रतिमा उंचवावी यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणाने सर्व नागरिकांनी यामध्ये सहकार्य द्यावे अशी आम्ही अपेक्षा करतो.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.